नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 22 ते 28 जुलै 2024 या कालावधीत कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, गोमवेदक विद्यामंदिर आणि प्राथमिक विद्यामंदिर तळा येथे शिक्षण सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. शिक्षण सप्ताहात आठवड्याचा प्रत्येक दिवस एक विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित करण्यात आला होता. यामध्ये शिक्षण आणि विकासाच्या विविध पैलूंचा समावेश आहे. हा शिक्षण सप्ताह विद्यार्थी, शिक्षक, धोरणकर्ते आणि भागधारक यांच्यामध्ये सहकार्य वाढवणारा ठरणार आहे. विद्यार्थी, शिक्षक आणि भाग्यधारक यांच्यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020द्वारे सादर केलेल्या सहयोग आणि प्रभावी शैक्षणिक सुधारणांना प्रोत्साहन देणे हे शिक्षा सप्ताहाचं उद्दिष्ट आहे. सप्ताहादरम्यान थीमवर आधारित विविध दिवस साजरे करण्यात आले. सोमवार दिनांक 22 जुलै 2024 रोजी अध्ययन अध्यायन साहित्य दिवस साजरा करण्यात आला. अध्यापन साहित्य दिवस साजरा करण्यात आला. त्यामध्ये भिंती पत्रके, शैक्षणिक साहित्य प्रदर्शन, हस्तलिखित प्रदर्शन, फ्लॅशबोर्ड, प्रतिकृती, तरंगचित्र, बाहुल्या यांचा समावेश होता. मंगळवार दिनांक 23 जुलै 2024 मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिवस साजरा करण्यात आला. त्यामध्ये गणितीय परिपाठ आणि निपुण प्रतिज्ञा, गणित तज्ज्ञांची माहिती, गणितीय कथाकथन, कोडी आणि खेळ यांचा समावेश होता. बुधवार दिनांक 24 जुलै 2024 रोजी क्रीडा दिवस साजरा करण्यात आला. यामध्ये क्रीडा परिपाठ, क्रीडा शपथ, देशी खेळांचं महत्त्व, खेळ आणि व्यायाम यादींचा समावेश होता. गुरुवार दिनांक 25 जुलै 2024 रोजी सांस्कृतिक दिवस साजरा करण्यात आला. त्यामध्ये पारंपरिक वेशभूषा, लावणी नृत्य, पथनाट्य, कथाकथन, कोळी नृत्य, गायन आणि एकांकिका सादर करण्यात आल्या. शुक्रवार दिनांक 26 जुलै 2024 रोजी कौशल्य आणि डिजिटल उपक्रम दिवस साजरा करण्यात आला. त्यामध्ये मातीकाम, बांबूकला कार्यशाळा, मुखवटा, कापडी पिशवी, प्रथमोपचार कार्यशाळा आदींचा समावेश होता. शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम, शालेय पोषण दिवस साजरा करण्यात आला. त्यामध्ये इको क्लबची स्थापना, वृक्षारोपण, वृक्ष संवर्धनासाठी नावांचे फलक, शालेय पोषण आहार आणि त्यातून मिळणारा उष्मांक आदी उपक्रम राबवले. रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजी समुदाय सहभाग दिवस साजरा करण्यात आला. त्यामध्ये विद्यांजली नोंदणी, स्वयंसेवक नावे प्रसिद्धी, प्रभातफेरी, पोस्टर मेकिंग, घोषवाक्य, विद्यांजली कार्यक्रम माहिती आदींचा समावेश होता. सदर शिक्षण सप्ताह यशस्वी करण्यासाठी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे, सचिव श्री मंगेश देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कसबजे, प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री किरण देशमुख, प्राचार्य श्री दिलीप ढाकणे, प्राथमिक विद्यामंदिरचे मुख्याध्यापक श्री सचिन भाटे, तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व विद्याशाखेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
1856 रोजी रत्नागिरीमध्ये झाला. लोकमान्य टिळकांचा घराणा मूळ कोकणातलाच होता आणि लोकमान्य टिळक असं बोलतात ना, लहानपणीच बाळाचे पाय दिसतात, तसंच लोकमान्य टिळक लहानपणापासूनच त्यांना अन्याय सहन कधी झाला नव्हता. आणि ते मूळ जर आपण लोकमान्य टिळकांचा इतिहास बघितला तर लोकमान्य टिळकांचा इतिहास बघताना आपल्याला दिसतो, लोकमान्य टिळक हे संस्कृतचे गाढे अभ्यासक आणि गणिताचे तज्ज्ञ होते. एकदा काय झालं, जेव्हा त्यांच्या वडिलांकडे कादंबरी होती, लोकमान्य टिळकांनी ती कादंबरी वाचण्यासाठी इच्छा झाली. लोकमान्य टिळकांचे वडील काय बोलले, मी तुला कादंबरी देईन परंतु मला एक गणित सोडून दाखवायचं. लोकमान्य टिळकांनी ते गणित सोडवलं, पण त्याच्या वडिलांना काय वाटलं, म्हणजे त्यांना त्यांची लोकमान्य टिळकांची इच्छा बघून, त्यांच्या गणिताविषयी इच्छा पाहून त्यांना खूप आनंद झाला.
त्यांनी अन्यायाविषयी खूप लढा दिला. जेव्हा आणि इंग्रज जेव्हा भारतामध्ये आले तेव्हा त्यांनी केसरी व मराठा असे दोन वृत्तपत्रे आणली. त्यांनी गणेश उत्सव, शिवजयंती सुरुवात केली. शिवजयंती यासाठी सुरुवात केली की लोकांना शिवरायांविषयी, तेव्हा इंग्रज जेव्हा आले तेव्हा शिवरायांची आपल्याला फक्त शिवजयंती माहीत होतं की आपण ते साजरी वगैरे काय करत नव्हते नुसतं. आणि लोकांना जागृत करण्यासाठी शिवजयंती, गणेश उत्सव सगळे हिंदू सण साजरे केले जावे यासाठी आणि लोक एकत्र यावे यासाठी हे सगळे सण साजरे केले. आणि आज लोकमान्य टिळकांची जयंती, आपण लोकमान्य टिळकांची जयंती का साजरी करावी? कारण की लोकमान्य टिळकांनी नुसतं आपल्या त्यांनी स्वतःसाठी केलं असतं तर वेगळा भाग असता, कारण लोकमान्य टिळक अत्यंत हुशार व ते बसून खाऊ शकले असते, परंतु लोकमान्य टिळक असे काहीच केले नाही. लोकमान्य टिळकांनी लोकांसाठीच केले आणि त्यांनी इंग्रजांविषयी लढा दिला, इंग्रजांविषयी लढा दिला.
बोल बोल.
आणि साजरा करतो नुसतं आपण जयंती साजरी, शिवजयंती पण आपण साजरी करतो, पण याचा काय उपयोग? आपण आता शिवजयंती बघितली, आपण तिथीप्रमाणे जन्मदिनाप्रमाणे असे 3-4 शिवजयंती साजरी करतो, पण याचा काय अर्थ आहे का? शिवरायांनी फक्त आपण ज्या शिवरायांची जयंती त्याचा पण अर्थ जरी समजून घेतला तरी शिवजयंती कशासाठी करतो?
Mathematician, was born on 22 December 1887 during British rule. He was born in a poor Indian village, Erode, belongs to Tamil family. His
चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव. ए.
His father's name was Kuppuswamy Srinivas Iyengar, and he worked as a clerk in a sari shop. His mother was a religious housewife. They lived in a Erode just for a year, then they moved to a Kumbakonam. In this small town, Ramanujan attended many primary schools and achieved a distinction in his primary education. At the age of 13, he focused his attention on the sum of geometric and Archimedean series. And in 1902, he invented a method to solve a quadratic equation. In the same year, he received a scholarship for his outstanding performance in studies, and therefore he was admitted to the government school of Kumbakonam. His passion for mathematics grew up more robust, and therefore he excelled in maths but failed in all other subjects. This failure caused him depression, and then he fled to the Vishakhapatnam without telling his parents.
When he returned, he gave a art examination and again failed in all subjects but excelled in mathematics. His hard work and intellect were recognized by British mathematicians too. He was elected to the London Society of Mathematics in 1917, and he was elected to the London Royal Society of Mathematics in 1980. In the same year, he became the first mathematician to be elected as the Fellow of Trinity College at Cambridge. Ramanujan was deeply spiritual, deeply religious person who believed that there is a link between mathematics and spirituality. He created his mathematical geniusness to his goddess Namgiri Devi. Ramanujan found theorems and formulas as the best manifestation of reality. He completed around 4,000 results, which included theorems, education, and identities in number of theories, combinations, and algebra. But the mathematical genius did not live a long life. He died on the 26th April 1920. Here, I would like to end my speech, quote by Nelson Mandela, "Education is the most powerful weapon by which you can change the world." Thanks to everyone.
म्हणून तो सात मुद्रेचाच हक्कदार होता. देवाचे हे गणित पाहून पुजारी चकित होतो आणि देवासमोर नतमस्तक होतो. तर या गोष्टीचा आशय हे आहे की आपण आपल्या परिस्थितीकडे बघण्याची आणि समजण्याची दृष्टी आणि देवाचा दृष्टिकोन ह्या दोन्ही भिन्न गोष्टी आहेत. माणूस आपले काम व त्याग यांचे गुणगान गात असतो, परंतु ईश्वर आपले भोग व कर्म यांच्याशी तुलना करून न्याय करत असतो. महत्वाचं हे नाही आहे की तुम्ही किती श्रीमंत आहात, महत्वाचं हे आहे की तुम्ही सेवाभावी वृत्तीने माणसांप्रती किती त्याग करता.
The nurse training in Germany 1853.
Statistic.
Florence had a strong desire to devote her life the service of others. She had a significant role during the Crimean War in 1854. She was the first female to receive Order of the Merit. She would check on her patient with help of a lamp throughout the night. She
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.